आपल्या व्हिडिओला सुरुवात होत आहे ती महालक्ष्मी गड सोडून मुंबई अहमदाबाद हायवेवरून. आजपासून मी विचार केला की फक्त आपले व्हिडिओ मराठीमध्ये टाकू, कारण की हिंदीमध्ये जास्त काय प्रतिसाद मिळत नाही आहे. त्याच्यामुळे मी आता जेव जेवढे व्लॉग बनवणार तेवढे मराठीमधूनच बोल म्हणजे बनवणार आहे आणि मध्ये मध्ये हिंदी पण यूज करणार, कारण की हिंदी लहानपणापासून आवड आहे आपल्याला. आपल्या व्लॉगला सुरुवात होते हे इव्हनिंगच्या पा साडेपाच वाजेता, इव्हनिंगचे साडेपाच असं आहे लुक आपला हायवेचा. या कॉन्क्रीट रस्त्यामुळे खूप लोकांना त्रास होतो, कारण की रस्ता एवढा खास बनला नाही, एवढे पैसे वेस्ट, मी तर सांगतो वेस्ट पैसे घालवला या रस्त्यामुळे. जागोजागी खड्डे, मिनिमम एक महिना पण नाही, म्हणजे जेव्हा बनवतात तोपर्यंत त्याच्यावरनं लगेच गाडी टाकतात, त्याच्यामुळे रस्ता खराब राहणार पूर्णतः. कारण की कॉन्क्रीट रस्ता म्हणजे एकदम टकाटक बनायला पाहिजे होता. कारण काही काही पॅच असे आहेत की तिकडे आपली गाडी जाम आवाज करते, कुठली पण गाडी असू दे व्हायब्रेशन करते. आमच्या गाडीचे तर हाल विचारूच नका, एवढे खराब आहे. आणि मी चालला खेरगाव, वापी खेरगावला मिरची भरायला. तिकडनं भरून गाडी वाशीला एक्सपोर्टला माल जातो तो, जो पास झाला तो एक्सपोर्टला आणि जो रिजेक्शन झाला तो मग मार्केटला द्यावा लागतं. असा आहे आपला. माझ्या गाडीचा ग्लास फुटलेला आहे, काच फुटलेली आहे आपली. गेल्या वर्षी ॲक्सिडेंट झालेला होता म्हणून. खेरगाव खेरगाव ते वाशीचा आपला प्रवास आहे जो दोनशे अठरा किलोमीटरचा आहे आणि जास्त करून आपला रात्रीच प्रवास असतो, कारण की संध्याकाळी दहा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत गाडी भरून भेटते. आम्ही तिकडनं दहा वाजेपर्यंत निघतो. पूर्ण तिकडनं तिकडनं म्हणजे खैरगाववरनं निघतो तेव्हा आम्ही दोन म्हणजे पाच तासाचा रस्ता असतो असतो पण आम्ही आरामात आरामात सहा तास करून जातो, कारण की रस्त्यामध्ये चहा प्यायला थांबतो आणि मग सकाळी पाच किंवा चार वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही तिकडे.
ट्रॅफिक भेटली तर मग पाच साडेपाच वाजता आणि ट्रॅफिक नसेल तर चार साडेचार किंवा तीन वाजेपर्यंत पण पोहोचू शकतो, म्हणजे पोहोचतो आम्ही. आमचा खूप मोठा ग्रुप आहे, म्हणजे ऑलमोस्ट पंधरा असं तर ना अजून पूर्णतः सीझन बरोबर चालू नाही झालेली आहे, नाहीतर आमच्या पंधरा वीस गाड्या चालतात तिकडनं खेरगाववरनं. पण सध्या अजून यावर्षी जरा पाऊस या आतापर्यंत या दिवाळीनंतरपर्यंत पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आता आम्ही पोहोचला आंबोली, शिसणे आंबोली. इथून इथून आपला चेकपोस्ट आहे मिनिमम चार चार ते पाच किलोमीटरवर अंतरावरती आहे वाट. आणि अच्छा नंतर आपली गुजरातची हद सुरू होते. पण म्हणजे आपल्या चारोटीपासून चारोटीपासून म्हणजे वापीला वापी खेरगावला जायला आम्हाला बरोबर दोन तास लागतात, दोन अडीच तास. आरामात गेले तर अडीच तास आणि जरा घाईघाईने गेलं तर दोन तासाचा रस्ता आहे. इकडे गाडी आपली लोड होईल, मग निघणार आपण मुंबईसाठी, नवी नवी मुंबई वाशी. मी पोचलो आता सावरोली, इथून वापी आहे सत्तावीस किलोमीटर, म्हणजे पंचवीस तीस किलोमीटर आहे, जास्त अंतर नाही पडत वापीपासून. असं आहे. बघा ना भाताची काय वाट लागलेली आहे एकदम. पावसाने एकदम सगळीकडे धुमाकूळ घातलाय. आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Haryaa Belkar Vlogs. पहिले मी हरीश बेलकर असंच करून ठेवलेलं होतं, नंतर मी परत चेंज केलं नाव आणि माझे नाव आहे हरीश बेलकर. आणि आपल्या व्हिडिओला भरभरून साथ द्या आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण की जी माझी जी जर्नी आहे, म्हणजे माझा हा प्रवास, गा पिकअप कशी घेतली गाडी, ते प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडं थोडं माझी स्टोरी शेअर करणार आहे मी. जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार आणि तेव्हा तुम्हाला माहीत पडेल, कारण की दुसरा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल. मी पिकअप कशी घेतली आणि किती त्रास होतो हे सर्व मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.
संध्याकाळचे बरोबर सहा वाजलेले आहेत आणि आता पोचले काजळी. इथून आच्छाड आहे पाच पाचशे मीटरवरती आच्छाड. काजळी क्रॉस करण्यानंतर आणि त्याच्यानंतर आच्छाडनंतर आपला गुजरातची बाउंड्री सुरू होते. किती सुंदर नजारा वाटतो, वा, असे व्ह्यू सुंदर आहे, सुंदर. आणि मी आता इकडे अच्छाडला चहा प्यायला थांबणार आहे. तोपर्यंत मागे एक गाडी येत आहे माझ्या भांजेची. हे आहे आपलं अच्छाडचा ब्रिज, ओव्हरब्रिज अच्छाड. वाव, आपल्या गाडीला दोन वर्ष होऊन गेली, पण वाटते की पाच वर्षाची गाडी आहे. कारण की गेल्या वर्षी ॲक्सिडेंट झाले ना, त्याच्यामुळे सर्व खराब दिसून एकदम खराब दिसते ते. इकडे मी थांबलेला आहे चहा प्यायला अच्छाड, आणि आपला मित्र आहे तो भांजा येईलच आता. असं आहे जिकडे आम्ही चहा प्यायला थांबतो अच्छाड. ॲक्च्युली मी माझ्या भांज्याची वाट बघणार होता, पण त्याच्या मागे एक दुसरी गाडी आहे, ती आमच्याच खात्यात गाडी भरते आणि जर मी लेट गेला तर माझी लेट गाडी भरेल आणि त्याची पहिली भरेल, म्हणून मी इकडनं आता निघत आहे. अंधार झाला आहे आता. आता आपण डायरेक्ट भेटू खेरगाव मार्केटला. आता आपण पोचणार खेरगाव मार्केटला. इथून राईट राईट मारल्यावर पाचशे मीटर पण आहे नसेल, आहे ऑलमोस्ट शंभर मीटरवरती आहे खेरगाव मार्केट. इथून आहे राईट, सर्कलवरनं राईट मारायचं आणि इकडे आहे आपला मार्केट. इकडे लेफ्ट मारून हा इथला आहे मार्केट. मी पावणे सातला मार्केटला पोहोचला इकडे, जिकडे आपली गाडी भरेल. हे आहे मार्केट खेरगावचं. स- साईडला पार्किंगला वगैरे मध्येच पार्किंग आहे मार्केटमध्येच. इकडे माझ्या भाच्याची गाडी भरते, पण अजून आलेली नाही, मागे आहे तो. <clears throat> आणि माझ्यावरती कर्ज माझ्यावरती कर्ज आहे अठरा लाख रुपये. प्लस अठरा लाख रुपये म्हणजे कमी नाही. त्या आपल्या क्षेत्रात आदिवासी माहीतच आहे आपल्याला, आदिवासी म्हणजे आपली इन्कम किती असते. जा विनोद करून नाव आहे त्याच्या, भाजीवर चालते. आपल्या मित्राची गाडी बघ हे भरलेलं आहे. हे आहे आपल्या मित्राची विनोद. अठरा लाख रुपये कर्ज कसे फेडायचे गाडी चालवून. आपले गाडी भरून रेडी झाले. आता मी निघणार आहे इकडनं केरघाट मार्केटवरनं. आता मी निघणार. माझी गाडी एकदम रेडी भरून झालेली आहे. तर निघूया आपण डायरेक्ट वाशी एक्सपोर्टला किंवा एक्सपोर्टला जिकडे खाली होईल तिकडे. रात्री काय म्हणजे जास्त शूट नाही करणार. इकडनं आहे पाच साडेपाच तासाचा रस्ता आहे. तीन हजाराचं डिझेल आपल्या गाडीत प्रत्येक ट्रिपला जाते. आता मी पोचला वडोली तलासरी पास करून, आणि पुढून मी रॉंग वे मारून जाणार आहे, कारण की दापचरीला दापचरी म्हण आपला चेकपोस्ट जाम आहे, म्हणून इकडे रॉंग वे मारणार आहे. आता मी पोचला चारोटीचा टोल. हा इकडे आपल्याला लोकल आहे, इकडे पैसे कापत नाही लोकलमध्ये. चांगली गोष्ट आहे, इकडे आपले पैसे कापत नाही. माझ्यावर अठरा लाख रुपये कर्ज आहे, तो म्हणजे कसा पिकअपचा आहे साडे चौदा आणि दुसरा एक लोन चालू आहे त्याचा तीन लाख रुपये आहे.
आणि जे मी खर्च केले असं करून टोटल बाकीचे मी खर्च केले गाडीवर, गाडी बॉडी बनवायला, परत डॅमेज झाली, परत बनवली, त्याच्यामुळे मी एकदम लॉसमध्ये आहे असं म्हणून अठरा लाख होतं पूर्ण सर्व जोडून. लोकांचे पण भरायचे आहेत पैसे खूप, कोणी दहा दिले, कोणी पाच दिले, कोणी आठ दिले, कोणी दहा दिले, असं म्हणजे त्या लोकांचा पण धरून माझ्यावरती आठ मधले सॉरी आठ लाख नाही अठरा लाख रुपये होतात. जाम लफड्याचे काम आहे हे. घरात जर कोणी दुसरा सपोर्ट करणारा नसेल तर मी ते सांगतो गाडी घेऊ नका, कारण की एकट्याने नाही होत एवढं. तीस हजार रुपये ई एम आय म्हणजे तीस हजार रुपये भरायला खूप महागात पडते. म्हणजे असेल बावीस तेवीस हजार रुपये तर काही वाटत नाही, पण तीस हजार रुपये जाम होतात आपल्यासाठी. आपण काही नोकरीला नाही मिळत, आपल्या घरात कोण दुसरा सपोर्ट करणारा नसेल तर एवढे होत नाही. ना हिंमत असेल तर घ्या, माहीत पडेल. हां, हिंमत असेल म्हणजे ॲक्च्युली एक तर असं काही झालं नाही पाहिजे ॲक्सिडेंट वगैरे काही मध्ये झालं मोठं तर जाम त्रास होतो. इकडे आपल्या गाड्या थांबलेल्या आहेत, त्या निघणार आम्ही जस्ट. अच्छा, आता घोडबंदरला पोचला मी. घोडबंदरच्या ब्रिजवरती स्लो स्लो गाड्या चालतात सर्व, तर ट्रॅफिक राहते. कोण पुढे जाईल याचा काहीच नेम नाही. किती लांबपर्यंत आहे ट्रॅफिक, काय करायचं भाऊ. जाम लागलेला आहे घोडबंदर. इकडे अर्धा तास कसा जाईल ते माहीत नाही पडणार आता. त्या साईडने पण एवढं जाम आहे, ओ my God, किती जाम लाईन लागलेली आहे बापरे. कमसे कम यार खूप लांबपर्यंत लाईन आहे, पूर्ण लाईनच पॅक आहे. ऑलमोस्ट एक किलोमीटर पर्यंत पॅक आहे ते.
अवघ्या पाच मिनिटात आम्ही आता वाशीला पोचणार. हे आहे मुलुंड कोपर खैरणे आहे. हे मुलुंड कोपर खैरणे. किती सुंदर दिसते परिसर. मला पुढून मग राईट आहे, सॉरी लेफ्ट, लेफ्ट राईट नाही लेफ्ट. इकडे आहे, इकडे आहे नेव बॉम्बे काटा आणि इकडे आपली गाडी वजन होणार आहे. इकडे होतो आपला काटा वजन आणि इकडे पैसे, काटा पावतीचे पैसे घेतात इकडे तीनशे रुपये. जाम महाग आहे. आणि सकाळचे वाजले साडेचार, उजेडला आता. ये रहा दो सौ रुपये. इकडं आहे आपला डबल ए कॉल स्टोरेज. इकडे आपली गाडी खाली होईल. तर झाला गेट आपला ओपन आणि आता विचारणार कौन से पार्टी को माल है.
यहाँ कोणी है?
हाँ वो तो गिनते नहीं हम लोग, ज़्यादा है, साठ के ऊपर होगा.
किसका है?
तनिष भाई, तनिष भाई.
तनिष भाई ना, यहाँ का नाम बताओ.
फुरकन, हाँ फुरकन होगा ना.
दुकान.
यहाँ पर अपना गाड़ी खाली हो जाएगा. ये देखो ना कैसा कचरा कचरा करके रखा हुआ है.
फायनली मी ना इकडे एक वर्षानंतर आलेलं आहे. यावर्षी पहिली ट्रिप आहे इकडे डबल एला आपली. इकडे खाली होईल गाडी आपली. हे काय सहा वाजता उठतात, एकदम खाली खाली आहे. इकडे गणपतीचे मंदिर आहे, दिसते का? वा हो, गणपती हनुमान, ऐसा कुछ है यहाँ का नजारा. इधर का एक रिजेक्शन निकाला है. मार्केटला जायला लागेल परत. हा देखो बिल्डिंग कितनी बडी है, बाप रे बाप, केवढी मोठी बिल्डिंग. भावांनो, फायनली गाडी खाली करून निघाला मी आता वाशी मार्केटमधून. एक्सपोर्टला खाली केलं आणि दोन गोणी रिजेक्शन होत्या ते मार्केटला टाकली. ते खानवळ्याला नाश्ता करायचा वाटलं तर नाश्ता तिकडे करायचा, नाही तर डायरेक्ट चारोटी नॉनस्टॉप. आहे वाशीच्या बाजूला. पाऊस येईल असं वाटतं, कारण की पा एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. आता भेटू घोडबंदर पास करून. माझा अंदाज बरोबर निघाला की पाऊस येईल म्हणून. बरोबर पाऊस आला ठाणा सोडून क्रॉस करून. पाऊस यार कधी थांबणार आहे पाऊस काही सांगता येत नाही. आता घोडबंदरला पोहोचेन, गायमुखच्या आसपास पोहोचलाय मी. हा आहे घोडबंदरचा ओव्हर ब्रिज आणि ही आहे खाडी, मोठी रिव्हर आहे नदी. पाऊस चालूच आहे रिमझिम, काय करणार यार. यावर्षी पावसाचा काहीच तोड नाही.
काय हालत आहे आपल्या ट्रॅफिकची. नुसतं पावसाच्या पूर्ण पावसाळी जसं का आताच आगमन झालंय पावसाचं. इकडे ट्रक पलटी झालाय. बापरे, बघा ना काय हाल आहे. कंटेनर चालवतात की काय करतात काय नाही. अशा एवढा एवढा मोठा गाड्या पलटी करून टाकतात, म्हणूनच एवढे ट्रॅफिक झालेले आहे. ट्रॅफिक कधी कमी होईल ते काही सांगता नाही येत का. कुठपर्यंत हा ट्रॅफिक आहे. तर हा डोंगर दिसत होता यार. पावसामुळे ना यार, एक तर पाऊस पडतो तर जास्त पडत नाही आहे, रिमझिम पडतो आणि यार काच एकदम खराब होते, माती माती उडते ना. आता पोचला मनोर आणि ही आहे वैतरणा नदी. ब्रिज सोडल्यानंतर मनोर लुईस पास केला आता जस्ट. आहे पाऊस. आता पोचले आपण वळा खडकोना आणि हा आहे समोर आसेरीचा डोंगर, आसेरीगड. सुंदर दिसत आहे. वा, आपण तर डोंगर बघितलेच बघितले, पण काय खतरनाक व्ह्यू आहे, किती सुंदर दृश्य आहे. ओ जबरदस्त, मनाला सुकून देणारे डोंगर. असं वाटतं की त्या कड्याला चढावं आणि वरती जावं एन्जॉय करायला. आपल्याकडे टाइमच नाही ना, एवढा मोठा कर्ज आहे तो फेडेल कोण जर एन्जॉय करायला गेले तर. ते आपल्यालाच फेडायला लागेल, मलाच फेडावं लागेल ते, कोण साथ देणार नाही. कर्ज घेणारा पण मीच आहे तर मलाच फेडावं लागेल ना, असं काम आहे. वा, काय खूबसूरत जरा आहे. वाव वाव वाव, अति सुंदर. हा मेंढवण मध्ये पोहोचला. आता चालूला जाऊन मस्त पैकी नाश्ता करू आणि नंतर खतरनाक व्ह्यू आहे यार. किती सुंदर. आणि आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण की पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ऑल नोटी नोटिफि नोटिफिकेशनला प्रेस करा, बेल आयकनला दाबा. ते नोटिफिकेशन इंग्लिशमध्ये आपल्याला एवढे काही जमत नाही. गर्दी झाली रे गर्दी. डोंगरला चिरून मधून रस्ता काढलेला आहे. किती सुंदर. पाऊस थांबला असता तर आपल्याला रोजची ट्रिप भेटली असती मुंबईला जायला, पण पाऊस चालू आहे म्हणजे काय सांगता नाही आपल्याला, आज गाडी भरणार नाही भरणार. आपण सांगितल्यावर थोडी जाईल तो. अशा पावसाचं कारण पण आपण लोकच आहेत, कारण की आपण झाडं खूप झाडांची खूप तोडणी करतो, कारण की झाड तर लावत नाही, त्याच्यापेक्षा जास्त आपण तोडून टाकतो. लाकडांचा उपयोग कमीत कमी केला पाहिजे होता. आपण पर्यावरण संरक्षण करतच नाही, जंगलच्या जंगल नष्ट करून टाकली, त्याच्यामुळे पाऊस कधी पण येऊन पडून जातो, मात पडत नाही. तुम्हाला काय वाटते कमेंट ते कळवून कळवा आम्हाला आणि प्रत्येक कमेंट्सचा रिप्लाय देईन. आता येईल सोमटा. सोमटा.